बातमी आहे शहादा तालुक्यातून. शहादा तालुक्यातील ग्रामीण भागात जोरदार वाऱ्यासह पावसाची देखील हजेरी. शहादा तालुक्यातील ग्रामीण भागात काल रात्रीच्या सुमारास जोरदार पावसासह वाऱ्याने देखील हजेरी लावली. या जोरदार वाऱ्यामुळे परिसरातील व शेतातील झाडांचे तसेच विद्युत तारांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. केळीसह पपई पिकावर देखील थोड्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Rajendra Birari, news twenty four Maharashtra, Shahada, Nandurbar.
त्याच्या रहिवासी असून काल दिनांक आठ रात्री आठ वाजेपासून पहिलाच पाऊस सुरू झाला. तो पाऊस इतका तुफान होता आणि पावसाबरोबर हवाई इतकी होती की आपल्या या परिसरामध्ये जर वडचील पाहिलं तुम्ही, डोंगरगाव पाहिलं, कर्जोत इकडे इतका पाऊस होता की जवळजवळ पुष्कळ झाडे कोलमडून पडली, मोठमोठाले झाडे कोलमडून पडली आणि इलेक्ट्रिक पोलसुद्धा पडून रस्त्यावर आलेले आहे. तर हा पहिलाच पाऊस इतका नुकसानदायक झाला की सर्वांना त्याचा पश्चाताप आहे.